नमस्कार सर्वांना, आज आपण बनवणार आहोत व्हेज बिर्याणी. असं तर बघायला गेलं तर ही बनवायला सोपी आहे, स्टेप बाय स्टेप करत गेलं तर ही एकदम पटकन होऊन पण जाते. सध्या भाज्याचा सीझन चालू आहे, त्यामुळे भाज्या सर्वत्र भरपूर उपलब्ध आहेत, तर याचा फायदा आपण घेतलाच पाहिजे. तर प्रत्येक वेळेला आपण भाजीच करत बसायचं नाही, तर अशा पद्धतीने आपण बिर्याणी पण बनवू शकतो. तर चला आपण लगेच रेसिपीला सुरुवात करूयात. तर बिर्याणी बनवायचे तर त्यासाठी मी इथे बासमती तांदूळ घेतलेत, हे तीनशे ग्राम आहेत. एक लक्षात ठेवायचं आहे, कधी पण आपल्याला जुने तांदूळ घ्यायचेत आणि आपण व्हेज बिर्याणी बनवू किंवा नॉनव्हेज बिर्याणी बनवू, आपलं दोन्हीचं प्रमाण सेम पाहिजे. म्हणजे भाज्या आणि तांदूळ सेम सेम पाहिजेत आणि नॉनव्हेज काय जे असेल आपलं चिकन मटन ते आणि आपले तांदूळ वजन याचं सेम प्रमाण पाहिजे. तर मी इथे तीनशे ग्रॅम तांदूळ घेतलेले आहेत, त्याला मी दोन वेळेला मस्त स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. आता आपल्याला याला पाणी घालून पंधरा ते वीस मिनिट भिजत ठेवायचे आहे. जोपर्यंत आपले तांदूळ चांगले भिजत आहेत तोपर्यंत आपल्याला आपली बाकीची तयारी करून घ्यायची आहे. तांदूळ आपले थोडा जास्त भिजले तरी पण चालतात, भात आपला याचा खूप छान होतो मग. तर तांदूळ भिजत होते तोपर्यंत मी असं सर्व चॉपिंग करून घेतलेले आहे. कांदा, सर्व भाज्या, त्यासोबतच बटाटा आहे, आलं लसूण पेस्ट करून घेतले, पुदिना कोथिंबीर कट केला आहे, खडे मसाले मी सर्व एकत्र जमा केलेत. तोपर्यंत आपले तांदूळ पहा मस्त असे छान भिजलेले आहेत. तर आता याचा भात आपल्याला बनवायचा आहे. तर बिर्याणी बनवताना पण आपण दोन्ही साईडला दोन्ही पदार्थ बनवत गेलो तर आपली बिर्याणी पण पटकन बनते. मी पण असंच केले. एका साईडवरती मी इथे पाणी गरम करण्यासाठी ठेवले, आपल्याला भात शिजवून घ्यायचा आहे आणि दुसऱ्या साईडला आपल्याला जी आपली भाजी बनवायची आहे बिर्याणीसाठी ती भाजी इथे मी आता करायला घेते. तर अशा पद्धतीने एका बाजूला आपला भात पण होत राहील आणि दुसऱ्या बाजूला आपलं बिर्याणीची भाजी पण बनत राहील. तर कढाई गरम केले, त्यामध्ये मी जरासं तेल घातलंय आणि यामध्ये मी गाजर, फरसबी आणि फ्लॉवर हे या तीन भाज्या घालून घेतलेत. त्यासोबतच मी यामध्ये एक मोठा बटाटा कापून घेतलेला होता तो पण घातलाय. आता या भाज्यांना आपल्याला एक दोन मिनिट फ्राय करून घ्यायचे. जराशा तेलामध्ये या अशा भाजून घ्यायच्यात. अशा पद्धतीने भाज्या भाजल्यामुळे भाज्याची टेस्ट पण छान येते आणि यानंतर शिजल्याच्या नंतर असं म्हणजे तुटत पण नाहीत पटकन, कारण त्या सेट होतात अशा भाजून घेतल्याच्या नंतर. म्हणून कधी पण भाज्या ज्या आहेत त्या अशा फ्राय करून घ्या व्यवस्थित छान. आणि बटाटा जरूर घाला व्हेज बिर्याणीमध्ये पण आणि नॉनव्हेज बिर्याणीमध्ये पण, बटाट्याने बिर्याणीची चव खूप छान येते. तर हे याला असं एक ते दोन मिनिट परतत राहायचे. त्यानंतर या भाज्या ज्या आहेत ते छान प्रकारे आपल्या भाजून किंवा परतून होतात. तर याला आपल्याला प्लेटमध्ये साईडला काढून ठेवायचं आहे.
तर अशा पद्धतीने भाज्या तुम्ही जरूर भाजून घ्या. आता याच कढाईमध्ये थोडं जास्त तेल घालायचं आहे आणि यामध्ये आपल्याला कांदा फ्राय करून घ्यायचा आहे बिर्याणीसाठी. कधी पण आपण बिर्याणी बनवतो त्यावेळेला आपल्याला फ्राय कांद्याची जरूरत पडते. यामुळे मी इथे तीन मोठ्या आकाराचे कांदे असे स्लायसेसमध्ये कापून घेतलेले आहेत. हा कांदा आपल्याला अशा थोडं कमी तेल घ्यायचं आहे, कारण याच तेलामध्ये आपण नंतर आपली बिर्याणी जी आहे ती याच तेलामध्ये बनवणार आहोत. जास्त तेल आपलं वाया जाऊ नये यासाठी इथे थोडंसं कमी तेल मी वापरले. तर अशा पद्धतीने आपल्याला हा कांदा जो आहे एक दोन ते तीन मिनिट लागतात कांदा फ्राय होण्यासाठी. तर तसं आपल्याला हा कांदा फ्राय करून घ्यायचा आहे. यामध्ये मी आता जरासं मीठ घातलेलं आहे, कारण मिठाने कांद्याची चव पण छान येते आणि कांदा फ्राय पण चांगला होतो. तर जरासंच मीठ घातलेलं आहे, कारण आपल्याला नंतर पण मीठ घालायचं आहे. तर ते हे पहा, एका साईडला आपला कांदा फ्राय होतोय तोपर्यंत दुसऱ्या साईडला आपलं पाणी जे आहे ते छान उकळी फुटलेले आहे. यामध्ये मी तीन चमचे मोठे तीन चमचे मीठ घातलेलं आहे. त्यासोबतच जो आपण तांदूळ भिजवून ठेवला होता त्यातलं पाणी काढून तांदूळ मी घालून घेतलाय. याला एक वेळेला मिक्स करायचं आहे व्यवस्थित आणि आपल्याला हा भात जो आहे तो हाय फ्लेमवरती शिजू द्यायचा आहे. तर एका साईडला आपला भात शिजतोय तोपर्यंत आपलं काम आपण दुसऱ्या साईडला करत राहायचंय. तर हे पहा, कांदा पण आपला हळूहळू अशा पद्धतीने फ्राय होतोय. थोडासा वेळ लागेल कांदा फ्राय व्हायला, पण आपला कांदा जो आहे तो एकदा मस्त फ्राय होतोय. तर अशा पद्धतीने याला मिक्स करत राहायचंय, कारण कांद्यातलं पाणी हळूहळू कमी होत जातं, तसं आपला खालचा कांदा जो आहे तो करपू शकतो. त्यामुळे कांद्याला जे आहे ते सतत असं मिक्स करत राहायचंय. आता माझा हा कांदा जो आहे तो फ्राय झालेला आहे. एवढाच कलर येऊ द्यायचा आहे कांद्याला, जास्त कलर आला तर कांदा आपला कडू लागतो. तर हा कांदा जो आहे तो एका साईडला असं करून घ्यायचा आहे, म्हणजे सगळं तेल यातलं नितळून जातं. आणि हा कांदा पण आपल्याला एका ताटामध्ये काढून पसरवून ठेवायचा आहे, कारण याचं टेम्परेचर कमी झालं पाहिजे. हा असा एका जागेवरच राहिला तरी पण याचं उष्णता वाढते, याची गरमी, आणि कांदा मग आपला जास्त फ्राय होतो. त्यामुळे असा पसरवून तुम्ही फॅनच्या हवेला पण ठेवू शकतो. तर एकीकडे आपला कांदा फ्राय झालेला आहे, दुसरीकडे आपला भात पण शिजून झालेला आहे. माझा भात जो आहे तो मी पूर्णपणे शिजवून घेतलेला आहे. तर आता आपल्याला याला चाळणीवरती मी काढून घेते. कोणी कोणी भात कच्चा ठेवतं, पण तशा पद्धतीने न ठेवता असा शिजवला भात तरी पण चालतं. तर इथे राहिलेल्या तेलामध्ये कांदा तळून जे तेल राहिलं होतं त्यामध्येच मी जरासं तूप घातलेलं आहे आणि यामध्ये आता आपल्याला खडे मसाले घालून घ्यायचे आहेत. तर खडे मसाल्यामध्ये मी घातले तेजपत्ता, चार ते पाच हिरवी विलायची, सात ते आठ काळी मिरी, सात ते आठ लवंगा, एक चमचा भरून शाही जिरा आणि त्यासोबतच केशरी फूल जे असतं ते घातले, दालचिनीचे दोन तुकडे घातलेत. तर हे मसाले आपल्याला हलकेसे फ्राय होऊ द्यायचेत. त्यासोबतच यामध्ये जो आपण भाजीसाठी कांदा चॉप केलेला होता तो घालायचा आहे आणि मसाले आणि कांदा जो आहे तो हलकासा आपल्याला फ्राय होऊ द्यायचा आहे.
कांदा आपला हलका फ्राय झाला की यामध्ये आपल्याला नंतर जी आपण अद्रक लसूण पेस्ट करून ठेवलेली होती ती घालायची आहे. त्यामुळे आपल्याला कांदा जो आहे तो कमी फ्राय करायचा आहे, पूर्णपणे कांदा आपल्याला इथे फ्राय करून घ्यायचा नाही, म्हणून हलका कांदा फ्राय करायचा आहे. हलकासा एकदम थोडंसं याचं मॉइश्चर कमी झालं की आपल्याला जी आलं लसूण पेस्ट आहे ती घालायची आहे, कारण त्यासोबत पण आपला कांदा आपल्याला फ्राय करत राहायचा आहे. तर हे पहा, आता आपला कांदा जो आहे तो अशा एकदम थोडासा फ्राय झालेला आहे. तर यामध्ये आता मी जे आलं लसूण पेस्ट आहे ती घालून घेते. तर हे पहा, मी ही घरीच बनवलेली आहे आणि अशी थोडीशी जाडसरच ठेवायची, म्हणजे ही जास्त कढईला चिटकत नाही. बारीक पेस्ट केली की ती पेस्ट जी आहे ती चिटकून बसू शकते, म्हणून अशा पद्धतीनेच हा मी कधी पण असंच आलं लसूण पेस्ट जी आहे ती खलबत्त्यामध्ये ओबडधोबड जी आहे ती कुटून घेते. फक्त अद्रक जे आहे ते दाताखाली येऊ नये अशा पद्धतीने कुटताना काळजी घ्यायची आपल्याला. तर आलं लसूण पेस्ट पण आपल्याला थोडीशी अगोदर फ्राय करून घ्यायची आहे. त्यामध्ये आता मी कढीपत्ता घातलेला आहे. कढीपत्ता तुम्ही जरूर घाला, कढीपत्त्याचा जो फ्लेवर आहे तो खूप छान येतो. मला तर कढीपत्ता आवडतो म्हणून मी याचा जास्त उपयोग करते. साऊथमध्ये बघा नॉनव्हेजमध्ये पण त्यांच्या कढीपत्ता घातलेला असतो, त्यामुळे कढीपत्त्याचा वापर जो आहे तो भरपूर प्रमाणामध्ये करायचा. यासोबतच यामध्ये मी दहा बारा काजू घातलेत आणि मटार जे आहेत ते आपण अगोदर भाज्यासोबत परतले नव्हते, कारण मटारला जास्त परतायची गरज पडत नाही, त्यामुळे मी हिरवे मटार जे आहेत ते इथे कांद्यासोबतच घातलेले आहेत. हे फ्रेश मटार आहे त्यामुळे मी इथेच घातलेत, कारण सध्या भाज्यांचा सीझन आहे त्यामुळे मटार जे आहेत ते उपलब्ध आहेत. तर यामध्येच एक अर्धा टोमॅटो मी असा मोठ्या फोडी करून घातलेला आहे. याला आपल्याला टोमॅटोला सॉफ्ट परतायचं नाही, कारण टोमॅटो आपला असा अख्ख्या फोडी राहिल्या पाहिजेत. त्यासोबतच मी यामध्ये मसाले घातले. तर मसाल्यामध्ये मी घातले धनिया पावडर, बिर्याणी मसाला, काश्मीरी मिरची पावडर आणि हळद पावडर. त्यासोबतच मी मीठ घातले. डिस्क्रिप्शनमध्ये मी हे प्रमाण तुम्हाला देईनच, ते एक वेळेला चेक करा. तर मसाले हलकेसे आपल्याला परतून घ्यायचेत. त्यासोबतच मी यामध्ये घातले पुदिना आणि कोथिंबीर कट करून घेतलेली होती ते. आता थोडेसे मसाले आपल्याला परतू द्यायचेत आणि यामध्ये ज्या जो आपण कांदा फ्राय करून ठेवलेला होता तो घातलो आहे मी जरासा. कांदा पण आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे आणि यामध्ये ज्या आपण भाज्या फ्राय करून ठेवल्या होत्या त्या घालून घ्यायच्यात. भाज्या सर्व मसाल्यामध्ये अशा व्यवस्थित एकत्र मिक्स करून घ्यायच्यात. यावेळेला मी गॅस जो आहे तो बंद केलेला आहे, कारण आपल्याला भाज्यांना आत्ता शिजवायचं नाही. तर त्या अगोदर आपल्याला यामध्ये दही घालायचं आहे, त्यामुळे या भाजीचं किंवा या मसाल्याचं टेम्परेचर जे आहे ते कमी झालं पाहिजे, म्हणून मी गॅस बंद केला होता. गॅस बंद करून मी कांदा, तळलेला कांदा आणि भाज्या होत्या त्या मिक्स केल्या होत्या. आता दही घातलेलं आहे मी. जरा दोन मिनिट मी थांबले होते हे भाज्या आपल्या थंड होण्यासाठी, कारण दही जे आहे ते फाटू शकतं. त्यामुळे नंतर यामध्ये मी दही घातले. दही आपल्या सर्व या मसाल्यामध्ये असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. ह्या भाज्यांमध्ये मिक्स झालं की याला कव्हर करून ठेवायचं आहे आणि एकदम लो फ्लेमवरती आपल्याला गॅस चालू करायचा आहे.
त्या त्यानंतर मी एक तीन मिनिट या भाज्या ज्या आहेत त्या दह्यामध्ये शिजू दिल्या आहेत. आपण भाज्या अगोदर पण फ्राय केल्या होत्या, त्यानंतर आपल्याला दह्यामध्ये पण शिजवायच्यात आणि त्यानंतर पुलावमध्ये पण तांदूळ टाकल्याच्या नंतर पण या शिजतात. तर हे पहा, तीन मिनिटानंतर याचं हे जे आहे ते असं बनलेलं आहे. तर हे खूप असं झाकण उघडल्या उघडल्या तर खूप मस्त वास आला यामधून मसाल्याचा, दह्याचा असा. तर हा हे दही जे आहे ते आपलं व्यवस्थित शिजलेलं आहे. एक वेळेला याला आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर आता हे आपलं भाजी जी आहे ती रेडी आहे. तर आपला भात जो होता तो पण शिजून व्यवस्थित थंड होऊन रेडी होता. भा भात तुम्ही फॅनखाली पण थंड होण्यासाठी ठेवू शकता. तर भात असा व्यवस्थित पसरून घ्यायचा आहे आणि यामध्ये मी वरतून तूप घातले आणि केशरचं काड्या भिजवून ठेवलेल्या होत्या, त्याचं दूध होतं ते घातलेलं आहे. यावरती मी परत मसाले किंवा पुदिना कोथिंबीर घातलेलं नाही, कारण ते वाफ लागून काळं पडतं. तर तसं मला स्वतःला आवडत नाही म्हणून मी घातलं नाही. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही नक्की घाला. आणि आपण जो भाजीचा मसाला बनवला आहे त्यामध्ये आपण भरपूर मसाल्याचा यूज केला आहे, त्यामुळे असं वरतून घालायची मला तर गरज वाटली नाही. याला मी झाकण ठेवून एक पाच मिनिट असा दम दिलाय. तर आता पाच मिनिटानंतर मी झाकण उघडलंय, तर आपला भात जो आहे तो व्यवस्थित फ्लफी झालेला आहे. आता आपण याला असं हलकंसं चेक करूयात. तर तुम्ही पाहू शकता भात एकदम सुट्टा सु सुटसुटीत झालेला आहे आणि यातल्या ज्या भाज्या आहेत त्या पण अशा व्यवस्थित छान शिजलेल्या आहेत. असा पूर्ण घरामध्ये असा मस्त तुपाचा आणि बिर्याणीचा असा फ्लेवरचा मस्त छान वास येतोय. तर आता आपल्याला काय करायचंय, याला आपल्याला एक झाकण वापस ठेवायचं आहे आणि गॅस बंद करून याला आपल्याला, तुमच्याकडे जर वेळ असेल तर पाच ते दहा मिनिट तुम्ही हा ही जी बिर्याणी आहे ती अशीच ठेवा, याला खोलू नका. पाच मिनिट तरी कमीत कमी ठेवा, कारण या तांदळामधली वाफ जी आहे ती गेली पाहिजे आणि हा तांदूळ सेट झाला पाहिजे. आपण जर असंच गरम गरम हे उघडलं तर हा तांदूळ जो आहे तो तुटू शकतो. त्यामुळे अगोदर आपल्याला तांदूळ जो आहे तो व्यवस्थित आपला भात जो आहे तो सेट होऊ द्यायचा आहे आणि नंतर मग आपल्याला या याला सर्व करायला घ्यायचं आहे. तर पाहू शकता याची पूर्ण आता वाफ गेलेली आहे आणि हा तांदूळ जो आहे तो पूर्ण सेट झालेला आहे. पाहू शकता मी हात लावते याला, एवढाच हा गरम आहे. खूप जास्त गरम आपल्याला हा उघडायचा नाही, कारण जेव्हा आपण मिक्स करतो तेव्हा याच्यामध्ये वाफ असते, तो तांदूळ सेट झालेला नसतो, तर आपला तांदूळ तुटतो. तर आता आपण आता याला सर्व करूयात. तर आपल्या आवडत्या प्लेटमध्ये याला मस्त सर्व करून घ्यायचा आहे. तर पाहू शकता इथे मस्त आपल्या भाज्या अशा मस्त एकदम मसाल्यामध्ये आपल्या शिजून निघालेल्या आहे. त्यासोबतच वरतून आपला भात होता तो पण मस्त शिजलेला आहे. तर अशा पद्धतीने आजची आपली व्हेज बिर्याणी तयार आहे. आणि मी याला दम देताना खाली तवा ठेवला नव्हता, कारण माझी कढई जी होती ती हेवी होती, त्यामुळे मला तवा ठेवायची गरज पडली नाही. तुमचं भांडं जर पातळ असेल तर तुम्ही त्याला खाली तवा ठेवून एक पाच मिनिट दम देऊ शकता.
तर अशा पद्धतीने मी हे माझी जी रेसिपी आहे मी कसं माझ्या घरी करते तसं मी तुमच्यासोबत आज माझी रेसिपी शेअर केलेली आहे. तुम्हाला कशी वाटली हे मला नक्की सांगा. आवडली असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब पण करा आणि कमेंट नक्की करा की कशी झाली किंवा आवडली का नाही तुम्हाला रेसिपी ते. तर पाहू शकता असा एकदम मोकळा सळसळीत आपला भात झालेला आहे. ना हा ओव्हरकुक झाला आहे, ना कच्चा राहिला आहे, ना तांदूळ आपले तुटलेत. तर अशा पद्धतीने ही जी माझी रेसिपी आहे ती मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. वरतून आपल्याला याला गार्निशिंग करायचं आहे, म्हणून मी जेव्हा आपण दम द्यायला ठेवतो तेव्हा याच्यामध्ये पुदिना कोथिंबीर हे घातलं नव्हतं वरून, कारण आपण असं सर्व करताना पण नंतर घेतो, तर त्यापेक्षा इथे प्लेटमध्ये घातलेलं चांगलं दिसतं, म्हणून मी वरून दम देताना घालत नाही. तर अशा पद्धतीने आपली बिर्याणी जी आहे ती तयार आहे. त्यासोबतच माझ्या मुलीने आज कोशिंबीर बनवलेली आहे. तिला कोशिंबीर बनवायला खूप आवडतं. कधी पण घरामध्ये कोशिंबीर बनते तर तिच्याकडेच असतं हे काम बनवायचं आणि ती बनवते पण खूप छान. तर आज आजची अशी आम्हा मायलेकीची मायलेकीने बनवलेली व्हेज दम बिर्याणीची रेसिपी ही तुमच्यासमोर मी शेअर केलेली आहे. मी इथे कोशिंबिरीला थोडंसं गार्निश केलेलं आहे. तर चला आजची बिर्याणीची रेसिपी तयार आहे. तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करा. आवडली असेल तर रेसिपी तुमच्या फ्रेंडसोबत शेअर जरूर करा. तर चला आजच्या व्हिडिओसाठी धन्यवाद.